लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्य सरकारी कर्मचाऱ्यांइतके एस टी कर्मचाऱ्यांना वेतन द्या या मागणीसाठी एस टीमधील तेरा संघटनांच्या एस टी कामगार संघटना संयुक्त कृती समितीतर्फे नऊ ऑगस्ट म्हणजेच क्रांती दिनापासून राज्यभर आगार आणि विभागीय पातळीवर धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. बहुतांशी सर्व मागण्या आर्थिक विषयाशीच निगडीत असल्यानं परिवहन मंत्री आणि एस टीच्या अध्यक्षपदाचा कार्यभार असलेले राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यामध्ये लक्ष घालत अर्थमंत्री तसेच सर्व कामगार संघटनांची संयुक्त बैठक स्वतः घ्यावी अशी मागणी संघटनांनी केलेली आहे. यापूर्वीची एस टी कर्मचाऱ्यांची आंदोलने तपासली तर धरणे आंदोलनाचे रूपांतर मोठ्या उग्र आंदोलनात होऊ शकते अशी शंका असून एस टी कर्मचाऱ्यांमध्ये पुन्हा तीव्र असंतोष पसरलेला आहे. एस टी कामगारांचे वेतन हे एकोणीसशे पंच्याण्णव पूर्वी राज्य कर्मचाऱ्यांपेक्षा जास्त होते. एस टी महामंडळाच्या बिकट आर्थिक परिस्थितीमुळे एस टीचे कर्मचारी आणि शासकीय कर्मचाऱ्याच्या वेतनामध्ये मोठी तफावत निर्माण झाली. दोन हजार सोळा ते दोन हजार वीस या कालावधीत प्रशासनाकडून करार करण्यात आलेला नाही. त्यात तत्कालीन सरकारनं चार हजार आठशे एकोणपन्नास कोटी रुपयांची वेतनवाढ लागू केली. त्यामुळे सातव्या वेतन आयोगाचे दोन पूर्णांक सत्तावन्न सूत्र वापरण्यात आले. संपूर्ण चार हजार आठशे एकोणपन्नास कोटी रुपये हे पूर्णपणे कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी वापरण्यात आले नाही. त्यातील तीन हजार कोटी रुपयांची रक्कम प्रशासनाकडे शिल्लक राहत असल्यानं संघटनांनी सांगितलेलं आहे. तसेच दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस या वेतन कराराचा कालावधी सुद्धा संपुष्टात आलेला असताना त्या कालावधीचा वेतन करार अद्यापही करण्यात आलेला नाही. ही सर्व परिस्थिती विचारात घेऊन एस टी कर्मचाऱ्यांना लागू असलेली पदनिहाय वेतन श्रेणी तसेच दोन हजार सोळा पासून लागू करण्यात यावी, त्यासाठी शासनाप्रमाणे दहा वर्षाची मुदत मान्य करण्यास कृती समिती तयार आहे. चार हजार आठशे एकोणपन्नास कोटीतील शिल्लक रक्कम आणि पाच चार अडीच हजार रुपयांची दिलेली वाढ याचे समायोजन करण्यास संयुक्त कृती समिती तयार आहे. तरी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन द्यावे असंही यावेळी म्हणण्यात आलेलं आहे. तर एस टी कर्मचाऱ्यांचे वेतन कमी असल्यामुळे दीर्घकालीन संपानंतर राज्य शासनाने नोव्हेंबर दोन हजार एकवीस पासून ज्या एस टी कामगारांची सेवा एक ते दहा वर्ष झाली आहे त्यांच्या मूळ वेतनात पाच हजारांना वाढ केली. अकरा ते वीस वर्षांपर्यंत सेवा झाली असेल अशा कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात चार हजार रुपये, तसेच वीस वर्षापेक्षा जास्त सेवा झाली आहे अशा कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात अडीच हजार रुपयांची वाढ झाली. या वाढीमुळे सेवाज्येष्ठ कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात मोठी तफावत निर्माण झाली आहे. ही तफावत दूर करण्यासाठी सरसकट पाच हजार रुपये वाढ दिल्यास सदरची तफावत दूर होईल. Bureau report, Nashik news, Nashik.